महाराजांच्या प्रेरणा काय होत्या आणि त्यांनी सामाजिक समता कशी रुजविली याबद्दल सविस्तर असं विवेचन <clears throat> Nikalje सरांनी केलेलं आहे. ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. आम्ही दररोज एकमेकांना भेटतो, तर आमच्या विचारांचे देवाणघेवाण होत असते आणि त्याच्यामुळं मी या शिवजयंतीच्या निमित्तानं त्यांना बोललो आणि ते विचार आम्हाला तुमचे खरोखरच विचार पटलेले आहेत. रिपब्लिकन जनता जी आहे ती सार्वभौम जनता, ही सार्वभौम जनताच ह्या भारताचं उद्धार करणार आहे. इथल्या जनतेचा, भारताचा उद्धार म्हणजे कुणाचा की आपलाच उद्धार आहे तो, ह्या जनतेचा उद्धार आहे. आणि ह्या पठडीतील जी बाबासाहेबांनी जी संसदीय लोकशाही प्रणाली आणलेली आहे राज्यघटनेच्या माध्यमातून, त्यांना प्रेरणा सुद्धा बाबासाहेबांना प्रेरणा सुद्धा शिवाजी महाराजांचीच होती असं त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. म्हणजे शिवाजी महाराज फक्त भगवे झेंडे घालून, भगवे कपडे घालून, गळ्यात माळा घालून देवाची पूजा करीत बसले असं नाही. त्यांचं आराध्य दैवत तुळजाभवानी होतं हे निश्चित आहे, परंतु आराध्य दैवताला घेऊन त्यांनी लढायला गेलेले नाहीत, तर कर्तृत्व हे स्वतःलाच गाजवावं लागतं, कर्तृत्व स्वतःलाच गाजवावं लागतं. असे शिवाजी महाराज होते. आणि ह्या शिवाजी महाराज आणि संविधान सध्याचं याचा काय नेमका संबंध आहे ते निकाळजे साहेबांनी सांगितलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. खरोखरच आपल्यासारखे चळवळीतले माणसं आम्हाला तुमच्याकडून नेहमी करता प्रबोधन मिळावं. आमच्या गावामध्ये तसं विषमता नाहीत असे म्हणजे फार टोकाचे काही कुणाचे संबंध गेलेले नाहीत, जातीय तेढ नाही आमच्या इथं. विशेष म्हणजे आम्ही सर्व जयंत्या आम्ही सगळे मिळून पार पाडत असतो. अण्णाभाऊ साठेंची जयंती असो, बाबासाहेबांची जयंती असो, शिवाजी महाराजांची असो, आम्ही सगळ्या जयंत्या सर्व समाज घटकातील, विशेष म्हणजे सर सध्याचा काळ तर जातीनं आणि ह्यानं भरभटलेला हा काळ, आमचे तरुण मुलं हे की इथं जी जयंतीला आज आहेत ते सगळे मुलं बाबासाहेबांच्या जयंतीला असतात, तेच सगळे मुलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला सुद्धा असतात. आणि योग आला तर मी सुद्धा त्या जयंतीमध्ये सहभागी होत असतो, कारण मी इथं नसल्यामुळं मला बऱ्याचसा योग येत नाही, परंतु ज्या ज्या वेळेस मला योग आलेला आहे त्या त्या वेळेस आम्ही पण सर्वजण त्या जयंतीमध्ये साजरे होत सामील होत असतो. विशेष म्हणजे मला तर सांगण्याची काही गरजच नाही, कारण का राज्यघटना मी पूर्ण वाचलेले, मी त्याच्यात पेपर देऊन पास झालेलो आहे. कारण का LLB ला कॉन्स्टिट्यूशन हा एक विषयच होता, त्याच्यामुळे मला काही सांगण्याची गरजच नाही की बाबा कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय आणि काय नाही.
तर त्याच्यामध्ये खरोखरच ह्या भारतीय समाज रचनेचा, भारताच्या विकासाचा खरोखरच खचाखच असा <clears throat> इतिहास भरलेला आहे आणि त्याला कोडिफाईड केलेला आहे बाबासाहेबांनी आणि सर्व समाज घटकांचा त्याच्यामध्ये विचार केलेला आहे. विशेष बाबासाहेबांचं सांगायचं <clears throat> विषय म्हणजे की हा कुणब्यांचं आरक्षण जे आहे ते आरक्षण द्यावं असं पहिल्या स्वरूप बाबासाहेबांनी ठासून 1952ला सांगितलेलं आहे. आणि 1952ला ज्यावेळेस ओबीसीना आरक्षण देण्याचा विषय निघाला त्यावेळेस इथल्या राज्यकर्त्यांनी त्याला विरोध केला आणि त्याच्यानंतर मंडल आयोग आलं, त्याच्यानंतर सगळे कालेलकर आयोग वगैरे वगैरे आले. तर त्यावेळेस बाबासाहेबांनी कायदे मंत्रिपदाचा पहिल्या मंत्रिमंडळातून फक्त आणि फक्त 2च वर्षात राजीनामा दिलेला आहे. 1951 आणि 52 पर्यंत होते, 52ला बहुतेक राजीनामा दिला बाबासाहेबांनी. तर असा <clears throat> करारी माणूस या आरक्षणासाठी त्यांनी कधीही राजकीय पद उपभोगण्याची इच्छा बाळगली नाही. शेवटपर्यंत ते अराजकीयच राहिले, अराजकीयच, फक्त चळवळीच उभा केल्या त्यांनी आणि कार्यकर्ते तयार केले आणि एक समाज उभा केला. आता त्यांच्या विचारावर जो समाज उभा आहे, त्यांचे विचार ज्या समाजानं अंगी बाणवलेले आहेत तो समाज गेल्या 50 वर्षाचा इतिहास पहा आणि आत्ताचा पहा, किती त्यांच्यामध्ये सुधारणा झालेली आहेत. शिवाजी महाराज 400 वर्ष झालेलं आहे, त्यांची प्रेरणा आपल्याली आहे, बाबासाहेबांना त्यांची प्रेरणा होती. तर हे प्रेरणा स्रोत जे आपले आहेत ते प्रेरणा स्रोत कोण आहेत हे जाणून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि हे जाणून घेण्यासाठी आपल्यामध्ये बुद्धी जी आहे ती बुद्धी आपली विकास, त्या बुद्धीचा विकास झाला पाहिजे. आणि जर बुद्धीचा विकास नाही झाला तर हे बाकी सगळं मिथ्या आहे मग. आणि म्हणून बुद्धीचा विकास होण्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे, बुद्धीचा विकास होण्यासाठी प्रबोधन महत्वाचं आहे आणि ते प्रबोधन आत्मसात करणं हे महत्वाचं आहे. आणि या जयंतीनिमित्त हेच प्रबोधन, हेच ज्ञान, हेच प्रगल्भता आपल्या अंगी बाणो, हेच छत्रपती शिवाजी महाराजांना आपण त्रिवार नमन करून मी माझे 2 शब्द संपवतो. आणि निकाळजे सर येथे येऊन आम्हाला अमोल असं मार्गदर्शन केलं तुम्ही, त्याबद्दल मी शतशः आपला ऋणी आहे निकाळजे सर. आणि मी सकाळी म्हणजे माझ्यावर त्यांनी इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की बाबा कुणीतरी का एक माणूस आम्हाला भेटला नाही आणि तुम्ही घेऊन या. तर मी घरूनच विचार करून निघालो की निकाळजे सर आता तिथे येणार आहेत जयंतीला, म्हणजे शिवाजी चौकामध्ये अंबाजोगाईच्या. आणि तिथून विचार घेऊन निघालो, म्हणलं निकाळजे सरांना सांगूत म्हणलं आपण. तिथून सरपंचांना फोन लावला, <clears throat> वैभवला फोन लावला, म्हणलं असं असं निकाळजे सर यायला लागलेत, आपण त्यांचं भाषण ठेवू. त्यांनी अगदी एका मिनिटात म्हणले निकाळजे सर, तुमची ओळख सांगण्याची गरज नाही. निळी टोपी म्हटलं की ती लगेच लक्षात येते की निकाळजे सर आहेत म्हणून. ते निळी टोपी आणि हिरो होंडा गाडी, हिरो होंडा पॅशन, ते अंबाजोगाईमध्ये तुमची ओळख झालेली आहे. ती पॅशन ही कधीच विकू नका तुम्ही. <laughs> तुम्ही गाडीमध्ये, तुमची गाडीमध्ये बसून फिरण्याची लायकी आहे. त्यांचे सर्व मुलं विशेष म्हणजे दिल्लीला UPSC करतात. 2 मुली आणि एक मुलगा दिल्लीला UPSC करतात ते. एवढी त्यांच्यामध्ये त्यांनी शिवाजी ह्याची बाबासाहेबाची प्रेरणा घेऊन त्यांना शिकवलेलं आहे. मुलं एकदम हुशार असताना सुद्धा त्यांनी BA ला घातलेले आहेत आणि BA करता करता त्यांनी UPSC ला दिल्लीला घातलेलं आहे. तिन्हीची तिन्ही मुलं दिल्लीला आहेत त्यांचे. तर अशा ह्या व्यक्तीचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि इथं हा फक्त प्रबोधनाचा कार्यक्रम संपलेला आहे. यानंतर आमच्या छोट्या छोट्या जिजाऊंचे इथं काही विविध कला गुणदर्शन होणार आहेत. ते कला गुणदर्शन आपण सर्व नागरिकांनी ऐकून घ्यावं आणि त्यांना प्रोत्साहित करावं. त्याच्यातूनच एखादी जिजाऊ तयार होईल, त्याच्यातूनच एखादा शिवाजी महाराज तयार होईल, त्यातून एक <clears throat> doctor Babasaheb Ambedkar तयार होतील. आणि असे राष्ट्रपुरुष जर निर्माण झाले तर आपलं भाग्य उजळायला काही वेळ लागणार नाही. ते सध्या होणार नाही, परंतु कधी ना कधी होईल हे आपण एक मनामध्ये उर्मी बाळगूत. आणि हा छोटेखानी प्रबोधनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. <clears throat> छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मी संयोजकांना विनंती करतो की या.